प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आज पुणे जिल्ह्यात पिंपरी चिंचवड गोल्ड अँड सिल्वर सराफ असोसिएशनच्या वतीने संपूर्ण सराफ बांधवांचे एकत्रीकरण व असोसिएशन उद्घाटन सोहळा यशवंतराव चव्हाण स्मारक प्राधिकरण, निगडी, पुणे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून VITA नगर परिषद विटाचे माजी नगराध्यक्ष, भाजपाचे युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी आपण सदैव गलाई बांधवांच्या सोबत आहोत, कारण या गलाई बांधवांमुळेच माझ्या परिसराचा चेहरा मोहरा बदललाय. त्यामुळे त्यांच्या अडचणीत मी संपूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत कायम राहणार. आज गलाई बांधवांच्या अनेक समस्यांविषयी माहिती बांधवांनी दिली. सोन्याचे दर गगनाला भिडले असल्याने यामध्ये धोकासुद्धा मोठा आहे. त्यातच पोलीस यंत्रणेकडून अनेक समस्येला माझ्या बांधवांना तोंड द्यावे लागतंय. जुनं सोनं खरेदी करताना अनेक अडचणी व गुन्हा नोंद केला जातो. या सर्व गोष्टींचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी मी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन सराफ व्यवसायातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. वेळ पडल्यास देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडेही पाठपुरावा करून माझ्या गलाई व्यावसायिकांना पाठबळ देण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिले. Bureau report, 7 Star News.